नवरात्रातल्या आज सातवी माळ आहे. आपण चाललो राशीनला. पाचव्या माळाला पण गेलो होतो पहाटे 4 वाजता. आज मी पहाटेच जायचं होतं पण पाऊस होता. आत्ता पाऊस उघडला आहे, फटाकलंय चांगलं. आता निघालोय. तुम्हाला पण जगदंबा देवीचं दर्शन घडवितो. चला दाखवतो आणि मी पण दर्शन घेतो. चला जाऊ राशीनला. राशीनला पोहोचल्यानंतर बघतो तर काय एकदम अशी खतरनाक गर्दी झाली होती. जी दर्शनाची रांग आहे ती एकदम लांब गेली होती. एकदम म्हणजे जे भांबुरा रोड आहे, सिद्धटेक रोड, त्या रोडलाच एकदम गेली होती लाईन, पार मंदिराच्या पाठीमागे गेली होती. तर एकदम आणि 1 वाजता आपण तिथं बारीला लागलो. 1 वाजता बारीला लागल्याच्या नंतर जवळपास वाघाच्या पुढं म्हणजे सिंहाच्या पुढं यायला आपल्याला 1.5 तास गेला. आणि तिथून पुढं मंदिरात गेलो. मंदिरात जे आहे ते एकदम आतमध्ये कोणीच नव्हतं, कारण की कसं त्यांनी फक्त आतमध्ये जायचं जी बारी आहे ती आणि डायरेक्ट एक्झिटमधून डायरेक्ट मंदिराच्या बाहेर काढलं होतं प्रशासनाने. एवढं खतरनाक ठेवलं होतं, रावळात कुठंच फिरायला जागा नव्हती आपल्याला. मग बारीने गेलो आपण आतमध्ये. आतमध्ये गेलो, पार कलवाला येडा घालून अशी बारी होती आतमध्ये. आणि वरून या ब्रिजवरून डायरेक्ट एक्झिट जे होतं ते मंदिराच्या बाहेर काढत होते, त्यामुळे आतमध्ये काही गर्दी जास्त होतच नव्हती. आणि नंतर दर्शन वगैरे मस्तपैकी घेतलं. पण विषय असा आहे की दर्शन आपल्याला आतमधल्या गाभाऱ्यात जाऊन देतच नव्हते. एकदम बाहेरचा जो गाभारा आहे तिथूनच दर्शन देत होते. जे दरवाजा आहे पितळाचा तिथूनच, तर तिथूनच दर्शन घेतलं आणि एकदम बाहेर आलो तर सिंहापाशी एकदम फुल गर्दी झाली होती. तर ज्योत वगैरे अजून लोक नेत होती राशीनवरून, तर तिथंच थांबलो थोड्या वेळ, तिथून मग सरळ घरी आलो.